कुकडवाड परिसरात पूल खचल्यानं वाहतूक ठप्प, तीन वाड्या व बारा वस्तींचा संपर्क तुटला. माण तालुक्यातील कुकडवाड नजीक जननी परिसरातील पूल खचल्यानं म्हसवड मायणी रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे तीन वाड्या आणि बारा वस्तींचा संपर्क पूर्णपणे तुटला असून नागरिकांना मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागत आहे. काल सायंकाळी आणि मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे शिवशंभू मंगल कार्यालयाजवळील पूल खचू लागला. अखेर वाहतूक धोकादायक झाल्यानं म्हसवड पोलिसांनी आज सकाळपासून घटनास्थळी भेट देऊन लोखंडी बॅरिकेड्स लावून वाहतूक बंद केली. या मार्गावरून जाणाऱ्या प्राथमिक शाळा आणि अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना शाळेत जाता आलं नाही. तसेच मायणी विटा या शहराकडे महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांचंही मोठं हाल झाले आहेत. कार्यकारी अभियंत्यांनी घटनेची पाहणी केली असून प्रशासनानं या मार्गाचा वापर करू नये असा इशारा दिला आहे. दरम्यान हवामान विभागानं पुढील काही तासात पुन्हा पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. गेल्या दोन दिवसांपासून सुरू झालेल्या पावसामुळे नद्या, नाले, ओढे भरून वाहत असून दळणवळण व्यवस्थेला मोठा फटका बसत आहे. या ठिकाणावरील खचलेल्या पुलाच्या राहिलेल्या थोड्याशा भागातून काही गाड्या धोकादायक पद्धतीनं वाहतूक करत आहेत. मात्र या पुलाच्या खालील भाग पूर्णपणे माती जाऊन ठिसूळ झालेला आहे. त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली असल्यानं वाहन चालकांनी या ठिकाणावरून प्रवास करू नये असं प्रशासनानं सांगून सुद्धा अनेक वाहन चालक या ठिकाणावरून प्रवास करताना दिसत असल्याचं काही ग्रामस्थांनी सांगितलंय. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.